आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
विना परवाना विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या दोन इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. एकूण 16,79,500 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 20 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील अनिल ऐनमपूर, अतुल माने आणि रणजित जाधव यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे अक्षय वाघमारे MH 10 DT 7205 या टेम्पो वाहनामधून विदेशी दारू घेऊन तासगाव फाटा ते कुमठा फाटा या दिशेने जाणार आहे. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे तासगाव फाटा ते कुमठा फाट्याकडे जाणारे रोडवर नमूद संशयित वाहनावर वॉच करीत थांबले असता एक संशयित पांढरे रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येत असताना दिसला. त्यात एक चालक व सोबत एक इसम असल्याचे दिसले. त्यांचे वाहन थांबवून त्यांना त्यांची गावे पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे, वय 20 वर्षे, राहणार मुलाणकी वस्ती, आटपाडी, जिल्हा सांगली आणि शेजारील इसग नानासाहेब अन्नदा पाटील, वय 51 वर्षे, राहणार पाटील मळा, आटपाडी, जिल्हा सांगली अशी सांगितली. त्यांना मिळाले बातमीची हकीकत सांगून त्यांना झडतीचा उद्देश कळवून त्यांचे ताब्यातील टेम्पो वाहनाची झडती घेतली असता सदर टेम्पोच्या हौदयामध्ये विदेशी दारू व बियरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले. जयदीप कळेकर यांनी चालक अक्षय वाघमारे यास सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळगणेबाबतचा परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. सदर माल कोठून आणला असून तो काठे घेऊन जात आहे याबाबत त्यांचेकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा माल मिरज येथील संगम वाईन शॉप येथून घेतला असून तो आटपाडी येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. लागलीच 6 पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध अनिल ऐनापुरे यांनी MIDC Kupwad police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास व कार्यवाही कामी MIDC Kupwad police ठाणेकडे वर्ग केला असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.